मेळघाटच्या Dharni तालुक्यात अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या एकूण पाच सरपंचांनी नुकताच मुंबई येथील मुख्यमंत्री यांचे वर्षानिवास येथे जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. विशेष म्हणजे शिंदेगट शिवसेनेचे तालुका प्रमुख शैलेश मालवे यांच्या नेतृत्वात पाच ग्रामपंचायतींच्या सरपंचांनी शिंदेगट शिवसेनामध्ये प्रवेश घेतला आहे. गेल्या गुरुवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश घेण्याकरिता आमदार तथा शिवसेना सचिव Maharashtra राज्य कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे अमरावती जिल्हा प्रमुख गोपाल अरबट तसेच Dharni तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख शैलेश मालवीय यांच्या नेतृत्वात राणीगाव सर्कलचे सरपंच आणि उपसरपंच यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. ज्यामध्ये गोलाईचे सरपंच दिनेश मावस्कर, जामपानी सरपंच कमल मावस्कर, रेहट्याचे सरपंच किसन सेलेकर, उपसरपंच रामकरण कासदेकर, हिराबुंबईचे सरपंच रामेश्वर कासदेकर, गोलाईचे ग्रामपंचायत सदस्य गजानन गीते यांचा समावेश आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाळासाहेबांची शिवसेना गटात संपूर्ण राज्यातून मोठ्या संख्येत शिवसैनिक प्रवेश घेत असून धारणीचे तालुका प्रमुख शैलेश मालवीय हे सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली मेळघाटात काम करीत आहे, हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.